नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. काँग्रेसमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवरती असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. मात्र या संदर्भात स्वतः आता अशोक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर येत मोठा खुलासा केला आहे. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. दरम्यान भाजपचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि नांदेडचे विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी 3 दिवसापूर्वी काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण लवकरच भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील असा दावा केला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. एवढंच नाही तर येणाऱ्या काळात अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात येतील आणि निश्चितपणे भारतीय जनता पक्ष त्यांचा योग्य तो मान सन्मान ठेवेल असं वक्तव्य स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी केलं होतं. त्याचाच आधार घेत नांदेडचे खासदार चिखलीकर यांनी माध्यमांशी बोलताना चव्हाणांचे भाजपमध्ये स्वागत करण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत, चव्हाणांची भाजपसोबत सकारात्मक चर्चा झाली आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या होत्या. मात्र या संदर्भात अखेर स्वतः अशोक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर येत खुलासा केला असून मी जिथे आहे तिथेच बरा आहे, मला कोणत्याही पक्षात जाण्याची गरज नाही, मला माझ्या पक्षाने भरपूर काही दिले, त्यामुळे आता पक्ष सोडण्याचा आणि दुसऱ्या पक्षात जाण्याचा माझा कुठलाही विचार नाही. एवढंच नाही तर राजकारणामध्ये मुद्दामपणे वावड्या उठवल्या जात असतात, बातम्या पेरल्या जात असतात, परंतु याच्याकडे लक्ष देण्याचं काहीच कारण नाही, मी माझ्या पक्षाला सोडणार नाही अशा प्रकारचं स्पष्टीकरण देत आपल्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.